Amravati तील 10 वर्षाची मुलगी जिच्या पोटातून डॉक्टरांनी तब्बल अर्धा किलो वजनाचा केसांचा गोळा काढलाय. आता हा प्रकार ऐकून तुम्हालाही किळसवाणं वाटलं असणार आहे, पण हा आजार साधासुधा नाहीये. हा एक दुर्मिळ आजार आहे, पण या आजाराच्या सध्या बऱ्याच केसेस समोर येत आहेत. आता हा आजार नेमकं काय आहे, तो कुणाला होतो, त्याची लक्षणं काय आहेत, सगळं समजून घेऊयात. पण त्याआधी या मुलीसोबत नेमकं काय घडलंय ते पाहूया. अमरावती जिल्ह्यातील ग्रामीण भागातील 10 वर्षाची मुलगी, तिला उलट्या, मळमळ, अपचन, पोट दुखणं असा त्रास होत होता. तिच्या या आजाराने तिच्या घरातले हैराण झाले होते. कुटुंबाने तिच्यावर उपचार करण्यासाठी तिला चांगल्या चांगल्या डॉक्टरांना दाखवायला सुरुवात केली. तिच्यावर योग्य उपचार सुरू झाले, पण त्यामुळे तिला तात्पुरता आराम मिळायचा आणि काही काळानंतर परत त्रास सुरू व्हायचा. नंतर तिला अमरावतीच्या बालरोग तज्ज्ञांकडे नेण्यात आलं. त्यांनी सोनोग्राफी, CT scan केलं आणि या चिमुकलीला नेमकं काय झालंय हे त्यांना कळालं. तिला Trichophagia नावाचा आजार झाला होता, ज्यावर शस्त्रक्रिया करणं हाच एक पर्याय होता आणि या शस्त्रक्रियेतून डॉक्टरांनी तिच्या पोटातून केसांचा गोळा काढला. या मुलीला झालेला आजार म्हणजे ट्रायकोबेझार, सो Trichophagia नावानेही ओळखला जातो. हा आजार मानसिक विकारामुळे उद्भवतो आणि तो सहसा मुली आणि महिलांमध्ये आढळतो. Trichophagia आजार झालेल्या व्यक्तींना स्वतःचे किंवा इतरांचे केस खाण्याची सवय असते. ही सवय प्रामुख्याने तणाव, चिंता आणि मानसिक अवस्थेमुळे निर्माण होऊ शकते. खाल्लेले केस पोटात जमा होऊन गोळ्यांच्या स्वरूपात आढळतात, ज्याला ट्रायकोबेझार असं म्हणतात. हा केसांचा गोळा पोटात अन्नपचनास अडथळा निर्माण करतो, ज्यामुळे उलट्या, मळमळ, पोटदुखी यांसारखी लक्षणं दिसायला लागतात. यावर उपचार म्हणून शस्त्रक्रियेद्वारे केसांचा गोळा काढणं आवश्यक असतं. त्याचबरोबर मानसशास्त्रीय उपचार आणि समुपदेशनाद्वारे रुग्णाला ही सवय सोडण्यास मदत केली जाते. या मुलीच्या बाबतीतही तणाव किंवा इतर मानसिक कारणांमुळे ती स्वतःचे केस खात असावी असा डॉक्टरांचा अंदाज आहे. मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या ऑनलाईन नेताच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि शेअर करायला विसरू नका.